अमर होऊन गेले, चालविले अभियान. स्वच्छतेची शान पहा ही स्वच्छतेची शान. स्वच्छतेची शान पहा ही स्वच्छतेची शान. गाडगेबाबा महान, संत गाडगेबाबा महान. गाडगेबाबा महान, संत गाडगेबाबा महान. नाव होते त्यांचे डेबू, नका कर्ज तुम्ही कधी काढू. जाती भेदन प्राणी हत्या, जाती भेदन प्राणी हत्या नका करू ज्ञान आन. स्वच्छतेची शान पहा ही स्वच्छतेची शान. स्वच्छतेची शान पहा ही स्वच्छतेची शान. देव नाही तो दगडात, देव आहे तो माणसात. समाजसेवा नीतिमत्ता हृदय करूया छान. स्वच्छतेची शान पहा ही स्वच्छतेची शान. स्वच्छतेची शान पहा ही स्वच्छतेची शान. हाती गाडगे झाडू साधे वस्त्र, कीर्तनातून सांगे शास्त्र. गल्लीन बोळा झाडत होते, साफ करत होते घाण. स्वच्छतेची शान पहावी स्वच्छतेची शान. स्वच्छतेची शान पहावी स्वच्छतेची शान. संत हे अमर होऊन गेले, चालविले अभियान. स्वच्छतेची शान पहा ही स्वच्छतेची शान. गाडगेबाबा महान, संत गाडगेबाबा महान. गाडगेबाबा महान, संत गाडगेबाबा महान.